कंपनीच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचे खापरी, कलकुही, दहेगाव, तेल्हारा आणि सिवणगाव आणि संपूर्ण प्रकल्पग्रस्ताच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या, घरं गेले, त्या सर्वांना देवेंद्र फडणवीसजींच्या सरकारनी, आपल्या सरकारनी जो न्याय दिला त्याबद्दल मी माननीय देवेंद्र फडणवीसजीचे या ठिकाणी आभार मानतो. आपणही त्यांचे डोळ्यात टाळ्या वाजवून त्यांचे अभिनंदन करा की त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. खरं तर तीन गावाचं पुनर्वसन मान्य होतं, कलकुही, दहेगाव, तेल्हारा. पण खापरी सरकारला मान्य नव्हतं. तेव्हा आपण विरोधी पार्टीमध्ये होतो, सरकार काँग्रेसचं होतं. आणि त्यावेळी आपण संजय भोयरजी आपण असं म्हटलं होतं की तुम्ही तीन गावं काढणार, खापरी ठेवणार, खापरीमध्ये तिथले जनावरं गुरं सर्व त्या ठिकाणी या रेल्वे पार करतील आणि ते जनावरं गुरं सर्व गावांचे मिहानभर फिरत राहतील. एखादं जनावर तिकडं धावपट्टीकडे गेलं, तिकडं तयार होईल प्रॉब्लेम, विमानाच्या धावपट्टीकडे गेलं तर. त्यामुळं त्या भागामध्ये काहीच नको. जर ते खापरी गाव आणि तिथले गावठाण ठेवलं असतं तर त्या भागामध्ये मिहानच्या पट्ट्यामध्ये हे सर्व लोक त्या ठिकाणी त्यांचे गुरं जनावरं चारण्याचा प्रश्न, सर्वच प्रश्न निर्माण झाले असते किंवा जे प्राणी आहे किंवा वर्दळ आहे ती चालली असती. त्यामुळं मिहान जर वेगळंच करायचं असेल तर रेल्वेच्या पलीकडलं संपूर्ण सरकारने घेऊन टाकावं असा निर्णय आपलं सरकार आल्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीसचं सरकार आल्यावर 2014मध्ये झाला. पहिले तर सरकार ऐकतच नव्हतं, खापरी गावाला तिकडंच ठेवायचं होतं असाच निर्णय झाला होता. पण तुम्ही सर्वांनी आमच्यासारख्या लोकांना निवडून देण्याचा प्रयत्न केला, मतदान केलं, आमच्या हातात ताकद दिली, या भागाचा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी मंत्रिपदावर गेलो आणि मग मला अधिकार मिळाले. त्या अधिकाराचा उपयोग करून आपण खापरी गावाचाही निर्णय घेतला आणि मला अभिमान आहे आज खापरी गावाच्या पट्टेवाटपाच्या माध्यमातून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण करतोय.